जय जगदंब, नमो आदेश. मी तन्वीताई पुणेकर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत सहर्ष स्वागत व सर्वांचे हार्दिक अभिनंदन सुद्धा करते. आज बरेच दिवसांनी व्हिडिओ चालू करत आहे, कारण की असं झालं, गणपती गेले, गणपतीनंतर वीर कंगनाची दीक्षा, ग्रहण या कालावधीमध्ये बराचसा वेळ गेला होता. त्याच्यामध्ये ह्या आठवड्यामध्ये अत्यंत गडबडसुद्धा झाली होती. अजून कुठलीही कामं पूर्णत्व झाली नाही आणि त्याच्यामध्ये जो आपला व्हिडिओ करायचा होता तो राहूनच गेला. आणि व्हिडिओ म्हणजे काही तर हे सर्वांपर्यंत कल्पनाही असेल, गणपती झाल्यानंतर जी येणारी होती ते म्हणजे पितृपक्ष, म्हणजे पितृपंधरवडा. आपल्या बोलीभाषेतला शब्द म्हणजे पितृपंधरवडा, त्या ग्रामीण भाषेमध्ये श्राद्ध किंवा पितरांचा नैवेद्य असे काही ना काहीतरी या पंधरा दिवसाला अधिक शब्द आहेत. आता ह्या पंधरा दिवसामध्ये अधिक प्रमाणामध्ये विचारला गेलेला प्रश्न म्हणजे हा की ह्या पंधरा दिवसामध्ये दैवपूजा करायच्या का, साधना करायच्या का, देवीचा ज्या काही असतील किंवा जे आपल्या घरामध्ये देव असतील ह्यांचा नैवेद्य द्यायचा का? तर ह्या सर्व प्रश्न, त्याचबरोबर ज्या दिवशी आम्ही पित्र घालतो किंवा पितरांना नैवेद्य अर्पण करतो, तर्पण देतो, त्याचबरोबर एखादा पित्र आम्ही जेवू घालतो त्या दिवशी आम्ही ज्या पित्राचं जे काही भोजन आहे हे सर्वस्व भोजन आम्ही आमच्या देवांना अर्पण करू शकतो का, असे नवनवीन इतर लोकांचे प्रश्न होते. त्याचबरोबर असा देखील प्रश्न की आम्ही पितरांचं जे काही श्राद्ध आहे आम्ही नाशिकला जाऊन करून आलेलो आहे. नाशिकला आम्ही एकदाच पितृदान करतो, एकदाच पितरांना नैवेद्य देतो वर्षभर, किंवा आम्ही त्याच्या पुढे आम्ही पितरांना कोणताही नैवेद्य देत नाही, असे देखील बऱ्याचशा लोकांचे प्रश्न होते. तर या सर्व गोष्टीतून पितृ संतुष्ट कसे करावे, पितरांचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती कसा प्राप्त करून घ्यावा, त्याचबरोबर पितरांचा नैवेद्य देवापर्यंत दाखवल्याने त्याच्यामध्ये कुठला त्रास होऊ शकतो का, किंवा देवपूजा ह्या पंधरा दिवसामध्ये केल्यामुळे आपल्याला कुठला त्रास जाणवेल का, या नवनवीन गोष्टींची आपण माहिती घेणार आहोत. आता या ज्या काही गोष्टी माझ्यापर्यंत पोहोचल्या या विविध भक्तांच्या मेसेजद्वारे, कमेंटद्वारे अथवा येणारे काही भक्त असतात यांच्या थ्रू आलेल्या होत्या. तर म्हटलं आता थोडासा वेळ मिळाला आणि त्यातल्या त्यात आज माझ्या घरात सुद्धा माझ्या घरातल्या एका सदस्याचे पित्र होते. आता नेमके कोणाचे होते, काय होते, ह्या सर्व गोष्टी मी सांगणार नाही, पण माझ्या घरातले एक पित्र घालायचं होतं. त्या योगायोगाने म्हटलं की आपण सुद्धा आज पित्राचा नैवेद्य कसा दाखवावा याचा व्हिडिओ आपण पूर्णत्व सांगणार आहोत. सर्वप्रथम म्हणजे जर तुम्ही नाशिकला जाऊन जर पित्र पित्रांना शांती करून आले असाल, पित्रशांती केली असेल, पित्रांचा सर्व मानपान दिला असाल, तर आम्ही दरवर्षी पित्र घालू शकतो का किंवा घालावेत का, हा सर्वात मोठा प्रश्न असतो. कारण की पुरोहिताच्या सांगण्याने किंवा घरातल्यांच्या वडीलधारे किंवा जुन्या विचारांच्या लोकांच्या सांगण्याने असं होतं की एकदाच जाऊन तुम्ही नाशिकला पित्र घाला आणि परत मग तुम्हाला पित्र घालायची गरज नाही. तर हे अत्यंत चुकीचं असतं, कारण की तुम्ही नाशिकला जाऊन जी काही पितृशांती करून येत असता ही त्या पित्रांना कुठेतरी मोक्ष प्रदान करण्याकरिता असते किंवा पित्रांना गती पोचवण्याकरिता असते, ती कायमस्वरूपी होत नाही. त्याकरिता तुम्हाला दरवर्षी पितृ पंधरवड्यामध्ये म्हणजे पितृपक्षामध्ये आपल्या जे काही पित्र आहेत या पित्रांना त्यांच्या तिथीला त्यांचा मान देणे, त्यांचा नैवेद्य देणे, त्यांना तर्पण देणे व त्यांच्या नावाने एखादा व्यक्ती जेवू घालणे गरजेचं असतं. तर यासाठी पित्र जर तुम्ही नाशिकला जरी त्यांची शांती केली असाल तर तुम्ही त्यांच्या तिथीला त्यांची पूर्णत्व पित्रांचा जो काही मानपान असेल तो करावा. आता तिथी माहीत नसेल तर काय करावे हा सर्वात मोठा प्रश्न असतो. जर तुमच्या घरामध्ये सुवासीन स्त्री जर गेली असेल म्हणजे एक्सपायर झाली असेल तर तिचा जो नैवेद्य असेल हा नवमीला देणं गरजेचं असेल. म्हणजे तुम्हाला तिची तिथी माहिती असो किंवा नसो पण ती सुवासीन स्त्री आहे, मग त्या स्त्रीचा तुम्ही नैवेद्य नवमीला देऊ शकता. त्याचबरोबर पुरुष वर्गामध्ये जर तुम्हाला माहिती नसेल की आपण काय करावं, यांची तिथीच माहीत नाही, तर सर्व पितरी अमावस्या ठेवलेली आहे, या सर्व पितरी अमावस्याच्या दिवशी तुम्ही त्यांचा नैवेद्य देऊ शकता. त्याचबरोबर ह्या दिवशी तुम्ही एखादा ब्राह्मण भोजन करू शकता, पित्राच्या नावाने एखाद्या व्यक्ती जेवू घालू शकता. यथाशक्ती यथादान म्हणजे तुमच्याकडे जे काही शक्य असेल, जे काही तुम्ही देऊ शकता ते दान तुम्ही त्या व्यक्तीस देऊ शकता, जेणेकरून आपले पित्र शांत होण्यास मदत होत असते. त्याचबरोबर दुसरा प्रश्न म्हणजे असा की पंधरा दिवसामध्ये आम्ही देवाची पूजा अर्चा, देवाचा नैवेद्य, देवाची आरती व त्याचबरोबर देवाचे सर्वस्व क्रिया, साधना, मार्ग हे करू शकतो का? तर हो, करू शकता. कारण की ह्या पंधरा दिवसामध्ये तुम्ही जे काही धार्मिक कामं केले जातात, तुम्ही जे काही धार्मिक कृत्य कार्य करत असता, साधना करत असता, हे सर्वस्व गोष्टी तुमच्या पित्रांना शांत करण्यास व तुमच्या पित्रांना मोक्ष देण्यास मदत होत असते. त्याचबरोबर योगायोगाने माझ्या डोक्यात एक विचार आला नव्हता. सकाळी माझ्याकडे एक दादा आलते, त्यांच्या थ्रू सुद्धा मला एक गोष्ट आठवली, त्यांनी मला सांगितलं आणि ते माझ्या पटकन कल्पना सुद्धा डोक्यात आली की बरेच लोक म्हणतात की ज्या दिवशी आम्ही पित्रांचा नैवेद्य देतो त्या दिवशी भगवद्गीतेचा सातवा अध्याय करावा. मुळामध्ये सातवाच अध्याय का करावा? पहिला, दुसरा, तिसरा सोडून द्यावा आणि पुढचे सगळं सोडून द्यायचं, म्हणजे अठरा अध्यायाची भगवद्गीता पूर्ण सोडून द्यायची आणि सातवाच घ्यावा का? तर वेळ कमी आहे म्हणून. तर असं नसून जर तुम्हाला शक्य असल्यास भगवद्गीतेचे अठराचे अठरा अध्याय जर तुम्ही त्या दिवशी जर पूर्णत्व करून घेतले तर अतिउत्तम ठरतं. त्याचबरोबर तुम्हाला शक्य नसेल तर एखाद्या ब्राह्मणाला सांगून त्याची यथाशक्ती दक्षिणा देऊन अठरा अध्यायाचं पठण सुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये करू शकता. त्याच्यामध्ये सुद्धा आपल्या पितरांना कुठेतरी मोक्ष मिळण्यास मदत होत असतो. आता हे झाले भगवद्गीतेचे कार्य. आता असं होतं, आम्ही ज्या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवणार त्या दिवशी आम्ही आमच्या देवाचा पडदा बंद ठेवतो, देवाला नैवेद्य दाखवत नाही किंवा देवाच्या समोर कुठल्या गोष्टी करत नाही किंवा देवाला तो नैवेद्य देत नाही. तर हे सर्वस्व चुकीचं आहे. याच्यामध्ये पितराला कुठल्याही गोष्टीचा मानपान पोचत नाही. सर्वप्रथम आपण असं म्हणतो, इतर वेळेस आम्ही आपण देवाला एखादा नैवेद्य अर्पण करतो, तो भोग लावतो आणि त्याच्यानंतर आपण तो नैवेद्य म्हणून ग्रहण करत असतो. म्हणजे प्रसाद म्हणून आपण ज्या काही गोष्टी ग्रहण करतो या सर्वप्रथम ज्या पित्राच्या असो अथवा नेहमीच्या असो, ह्या सर्वप्रथम देवाला त्याचा नैवेद्य द्यावा. हा नैवेद्य दिल्यानंतर हा सर्वस्व देवाची पूजा करून घ्यावी आणि त्याच्यानंतर तो नैवेद्य आपल्या संपूर्ण जेवणामध्ये एकत्रित करून तो पितरांना द्यावा. आता असं होतं की काही लोकांना या गोष्टी पटतील किंवा नाही, पण ज्या वेळेस आपण देवाला एखादी गोष्ट देत असतो, दाखवत असतो, त्यावेळेस तो जो काही नैवेद्य आहे किंवा तो जो काही अन्न आहे हे प्रसाद स्वरूपामध्ये आपल्याला पुन्हा मिळत असतं. आणि हा प्रसाद आपण पितरांना दिल्याने पित्र शांत होण्यास आणि पितरांना मोक्ष मिळण्यास मदत होत असते. बऱ्याचदा मी पाहिलेलं होतं की ज्या दिवशी पितरांना जे काही दान दिलं जातं त्या दिवशी बरेचसे लोक आपला पडदा देवाला लावतात किंवा देवाच्या सर्व गोष्टी बंद ठेवतात, देवाकडे पाहत नाही, देवाला तिथे मार्ग देत नाही. तर हे सर्वस्व चुकीचं आहे. जर तुम्ही पितरांना नैवेद्य देत असाल तर सर्वप्रथम तुम्हाला देवाला देणं देणे गरजेचं आहे. देवाला दिल्यानंतर दुसरा नैवेद्य हा गाईला देणे गरजेचं आहे, तिसरा नैवेद्य गंगेला देणं गरजेचं आहे व चौथा नैवेद्य आपल्या पितरांच्या फोटोसमोर ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या पितरांना मोक्ष प्रदान मिळण्या होण्यास मदत मिळते, आपले पित्र संतुष्ट राहतात व आपल्या पितरांना गती मिळण्यास सर्वस्व हातभार लागतो आणि आपल्या पितरांचाही कृपा आशीर्वाद आपल्यावरती प्राप्त होऊन ब जे काही देवाचा नैवेद्य पित्र ग्रहण करत असतात तर त्या पितरांचे जे काही पुढची योनी आहे, पुढचे कार्य आहे, हे सर्व आनंदीमय होऊन जात असतात. आता हा प्रश्न झाला. त्यानंतर अजून देखील प्रश्न की आमच्याकडे पितरांचे फोटोच नाहीत किंवा आमच्याकडे पितरांचं काहीच नाही, मग आम्ही कोणाला नैवेद्य दाखवायचा? तर सरळ सोपा योग्य मार्ग, दक्षिण दिशेतला तोंड असलेल्या भिंतीला तुम्ही स्वच्छ पुसून घ्यावे, तिथे तुमच्याकडे जर बुक्का असतो म्हणजे काळा बुक्का, गुलाल हे तिथे त्या भिंतीला दा-, दाखवावे. तिथे हार फूल नैवेद्य अर्पण करून आपल्या पित्राचं स्मरण करावं व पित्राचं स्मरण झाल्यानंतर जे काही आपल्या कुळातले पित्र असतील यांना आपण आवाहन करावे की माझ्या समस्त पित्रांना मी इथे जेवणासाठी आमंत्रण करत आहे, अन्न ग्रहण करण्यासाठी आमंत्रण करीत आहे व पित्रांनी ते अन्न ग्रहण करून माझ्या वास्तूवरती, माझ्या घरावरती व माझ्या कुटुंबावरती त्यांचा कृपा आशीर्वाद ठेवावी असे बोलून त्यांच्याकडे हात जोडावे, जेणेकरून आपल्या घरामध्ये येणाऱ्या काही अडचणी, लग्नाच्या काही अडचणी, आपल्या घराच्या आर्थिक प्रॉब्लेम, त्याचबरोबर घरामध्ये आजारपण हे कमी होण्यास मदत होते. बऱ्याचदा आपल्याकडे प्रश्न येतात की मुलांची लग्न ठरत नाही, मुलीचं लग्न ठरत नाही, त्याचबरोबर घरामध्ये सतत आजारपण असतं, घरामध्ये क्लेश असतो, घरामध्ये निगेटिव्ह वातावरण असतं. तर हा सर्व दोष म्हणजे पितृदोष असतो. आपल्या पित्रांना जर योग्यरित्या जर आपला कुठलाही नैवेद्य पोचला नाही तर त्याचा पितृदोष सुद्धा आपल्याला लागतो. आणि जर पितृदोषातून मुक्त व्हायचं असेल तर योग्यरित्या त्यांच्या तिथीला, त्यांच्या दिवशी आपण त्यांचा मानपान देणं खूप गरजेचं आहे. मग कधी कधी द्यावा तर त्यांच्या वर्षश्राद्धा दिवशी द्यावा, त्याचबरोबर अक्षय तृतीयाला द्यावा, पितृ पंधरवड्यामध्ये येणाऱ्या त्यांच्या तिथीला देणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून पित्राचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. दैवलोक आपल्यापासून खूप लांब असला तरी पितृलोक पृथ्वीपासून खूप जवळ आहे आणि या पितृलोकाचा कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हे पंधरा दिवस आपल्याला दिलेले आहेत. तर भरभरून आपण पित्रांचा आशीर्वाद घ्यावा, पित्रांना आपले मागणे आपले गाराणे गावे व पित्रांकडे आपली सर्वस्व मागणी सांगून पित्रांना संतुष्ट करावे, जेणेकरून पित्रांचा आपल्यावरती आशीर्वाद प्राप्त होतो. आता पित्रांना नैवेद्य कसा द्यायचा हे दे सांगितलं, ने देवाचा नैवेद्य करायचा का हे देखील सांगितलं. आता पित्र जेवणामध्ये काय काय असावे आणि देवांचा नैवेद्य पहिला कसा द्यावा, तर ह्या सर्व विधी आज आपण इथे पाहणार आहोत. तर चला तर मग आता इथे आपण पाट घेतलेला आहे. पाटावरती आपण पहिले मंडल काढून घ्यावं. आता हे मंडल का काढावं, तर आपण देवाला जे काही नैवेद्य अर्पण करत असतो हा नैवेद्य आपण एखाद्या हवनामध्ये अर्पण करून करत असतो, अशी ही कृती आहे. म्हणून एक मंडल काढून घ्यावं आणि मंडल काढून घेतल्यानंतर ह्या मंडलावरती थोडेसे दोन पाण्याचे थेंब सोडून घ्यावे. त्यानंतर जे काही आपल्या पित पितरांना आपण आणि देवाला जे काही नैवेद्य केला होता हा पहिला देवाचा नैवेद्य आपण ह्या मंडलावरती ठेवून घ्यावा. त्यानंतर आपल्या ह्या ताटामध्ये सर्वस्व जेवण आहे. आज पित्राच्या जेवणामध्ये चपाती आहे, मेथीची भाजी आहे, आळूची वडी आहे, उडदाचा वडा आहे, ढेसे आहेत, कारला आहे, भेंडी आहे, तांदळाची खीर, वरण भात, कढी हा सर्वस्व नैवेद्य आपण देवाला अर्पण करू शकतो, त्याला कुठेही काही अडचण नाही. बरेच लोक म्हणतात की ह्या सर्व गोष्टी चालणार नाही तर फक्त आम्ही खीर चपाती दाखवू का, तर तसं नाही. तर आपण जे काही जेवण बनवलेलं आहे हा संपूर्ण जेवण आपण ह्या देवाला नैवेद्य दाखवून घ्यावा. आता आपण गाईचं आणि गंगेचं ताट एक बाजूला काढून घेतलेले आहे. त्यानंतर आपण आपल्या पितरांनाही ते नैवेद्य दाखवत आहोत. तर पितरांच्या नैवेद्यामध्ये आपण पितरांना गुलाल आणि बुक्का हे लावून घ्यावं. एका पा पा ह्याच्यामध्ये भांड्यामध्ये पाणी घ्यावं व पाण्यामध्ये थोडीशी काळे तीळ टाकून घ्यावेत. आता आपल्याला पितरांना तर्पण द्यायचं आहे. तर तर्पण विधीमध्ये आपण नैवेद्याला जे काही पाणी फिरवणार आहोत तर देवाला फिरवते वेळी आपण सरळ हाताने फिरवत असतो आणि पितरांना फिरवते वेळी हातामध्ये पाणी घेऊन अंगठ्याने आपण हे पाणी उलट्या बाजूने तीन वेळा सोडायचं आहे. पाणी सोडते वेळी आपल्याला फक्त बोलून घ्यायचं आहे, ओम पितृभ्यो नमः, ओम पितृभ्यो नमः, ओम पितृभ्यो नमः असं बोलून आपण ज्या काही पितरांना जेवणास बोलवणार आहोत तिथे प्रार्थना करून घ्यायची की माझ्या समस्त पितरांनी माझ्या घरी जेवणासाठी किंवा नैवेद्यासाठी तुम्ही यावे, आमच्या घरामध्ये जे काही केलेलं अन्न ग्रहण तुम्ही करावे व आमच्या घरावरती तुमची कृपा आशीर्वाद ठेवावा. आता सर्वप्रथम पितरां जेवणामध्ये तुम्हाला तांदळाची खीर, कढी हे करणं खूप अत्यावश्यक असतं, कारण की ह्या जे काही पदार्थ आहे ह्या पदार्थांना पित्र त्यांच्या शोषणाने खात असतात व ह्या त्यांचं जे काही उदरभरण आहे हे करत असतात. म्हणून तांदळाची खीर आणि कढी हे अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर उडदाचा वडा. उडदाचा वडा का करावा, तर उडीद हे उग्र मानलं जातं आणि जर तुमचे पित्र नॉनव्हेज ग्रहण करणारे असतील तरी त्यांना ते योग्य आहार म्हणून पोचतो. बऱ्याचशा वेळेस मी पाहिलं होतं की पित्र जेवणामध्ये नॉनव्हेज पदार्थ दाखवले जातात, तर पित्र जेवणामध्ये नॉनव्हेज पदार्थ दाखवू नये किंवा नॉनव्हेजचं जेवण पित्रांना देऊ नये, जेणेकरून आपल्या पित्रांना आपल्या स्वतःच्या हाताने आपण कुठल्याही त्रासामध्ये किंवा संकटामध्ये पाठवू नका. म्हणून जर तुम्ही जर तुमचे पित्र नॉनव्हेज खात असो किंवा नसो, उडदाचा वडा द्यावा, जेणेकरून उडीद वड्याने जे काही उग्र पदार्थाचं जेवण असतं हे पित्रांपर्यंत योग्यरित्या पोचतं. म्हणून अशा पद्धतीने सर्वांनी पित्राचा नैवेद्य दाखवावा व त्याचबरोबर जो काही पित्र नैवेद्य आहे किंवा पित्राचं दान आहे हे तुम्ही करावे, जेणेकरून घरामध्ये सुख, समृद्धी, धन, यश व पित्रांचा कृपा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावरती प्राप्त होईल. व सर्वांनी असंच माझ्या सर्व व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा व तुमचा कृपा आशीर्वाद आमच्यावरती ठेवा व तुम्ही सर्वांनी आमच्या असंच पाठिंबा आम्हाला द्या ही तुमच्याकडे विनंती. त्याचबरोबर काही अडचणी असल्यास अथवा तुम्हाला आमच्याकडे जर यायचं असेल तर आमच्या नंबरवरती कॉल करा. आमचा नंबर आहे त्र्याण्णव बावीस सोळा सोळा नव्याण्णव, nine three double two one six one six double nine या नंबरवरती कॉल करून तुमची बुकिंग करावी व आपल्या गादीवरती यावं. तर सर्वांना जय जगदंब, नमो आदेश. मी माझ्या पुढच्या विधी चालू करणार आहे. तर माझ्या पुढच्या विधीमध्ये कुठल्याही मध्ये त्रास होऊ नये किंवा अडचणी येऊ नये यासाठी मी हा व्हिडिओ इथंच थांबवत आहे. तर सर्वांना सर्व मार्गदर्शन कळलं असेल तर सर्वांना धन्यवाद. जर काही तुम्हाला प्रश्न पडत असतील तर तुम्ही कमेंट करावी, कमेंटद्वारे तुमचे जे काही प्रश्न असतील ते आम्ही सांगू शकतो. सर्वांना जय जगदंब, नमो आदेश.